रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक देवीचे गीत सादर करीत आहे. जय जगदंबे स्वरूप सुंदरी, आले तुझ्या दरबारात. जय जगदंबे स्वरूप सुंदरी, आले तुझ्या दरबारात. घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात, घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात. हिरवी साडी दिसते भारी, नेसली गे थाटात. हिरवी साडी दिसते भारी, नेसली गे थाटात. अंजिरी चोळी बाजूबंद हे शोभती या दंडात. अंजिरी चोळी बाजूबंद हे शोभती या दंडात. गोठ पाटल्या छंद बांगड्या, गोठ पाटल्या छंद बांगड्या, शोभती बोट अंगठीत. घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात, घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात. जय जगदंबे स्वरूप सुंदरी, आले तुझ्या दरबारात. जय जगदंबे स्वरूप सुंदरी, आले तुझ्या दरबारात. घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात, घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात. नवरत्नांचा हार तन्मणी, कुडी शोभते कानात. नवरत्नांचा हार तन्मणी, कुडी मोत्याची कानात. मंगळसूत्र पोत कंठी, नथ शोभे नाकात. मंगळसूत्र पोत कंठी, नथ शोभे नाकात. बिंदी बिजवरा हा बिंदी बिजवरा, मोहक वेणी कंबर पट्टा कमरेत. बिंदी बिजवरा मोहक वेणी कंबर पट्टा कमरेत. घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात, घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात. जय जगदंबे स्वरूप सुंदरी, आले तुझ्या दरबारात. जय जगदंबे स्वरूप सुंदरी, आले तुझ्या दरबारात. घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात, घेऊन टाळ हातात ग, घेऊन टाळ हातात. नाद घुमतो दिशा दिशातून, टिपऱ्या संगे नादात. नाद घुमतो दिशा दिशातून, टिपर टिपऱ्या संगे नादात. रंगून जाऊ तल्लीन हो आंबेच्या दरबारात. रंगून जाऊ तल्लीन हो आंबेच्या दरबारात. हात जोडोनी हात जोडोनी आ हात जोडोनी करुण विनवणी घेशील नागे पदरात. हात जोडुनी करुण विनवणी घेशील नागे पदरात. घेऊनी टाळ हातात ग, घेऊनी टाळ हातात, घेऊनी टाळ हातात ग, घेऊनी टाळ हातात. जय जगदंबे स्वरूप सुंदरी आले तुझ्या दरबारात. जय जगदंबे स्वरूप सुंदरी आले तुझ्या दरबारात. घेऊनी टाळ हातात ग, घेऊनी टाळ हातात, घेऊनी टाळ हातात ग, घेऊनी टाळ हातात. तुळजा भवानी माता की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.